गोंदियात हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रक चालकांचा रोष. गोरेगाव येथे वाहन चालकांचे स्टेअरिंग छोडो आंदोलन.
संघर्षाचा धागा हो,
ऊट चालका जागा हो,
संघर्षाचा धागा हो. ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
साखळी उपोषण आम्ही ह्याकरिता सुरू केलं आहे, कारण की केंद्र सरकारने हिट अँड रन कायदा जो काढलेला आहे तो कायदा आम्हाला मंजूर नाही व त्या कायद्याचा आम्ही विरोध करत आहोत. कारण की आम्ही दरवर्षी गोरेगाव, जसं आपला गोरेगाव तहसील पकडला, गोरेगाव तहसीलमध्ये कमीत कमी 500 गाड्या आहेत. 500 गाड्यावाले 5 करोडच्या जवळपास इन्शुरन्स भरतात. जेव्हा आम्ही इन्शुरन्सचा पैसा देत आहोत, इन्शुरन्स कायसाठी भरतो? कारण की आम्ही जेव्हा रस्त्यावर चालतो, आमच्या हाताने अपघात झाला तर त्या अपघाताची जी भरपाई आहे ते इन्शुरन्स कंपनी करणार. कारण की आम्ही एक गाडी जर घेतला तर एका गाडीच्या मागे 15 ते 20 हजार रुपयाचा आम्ही इन्शुरन्स भरतो. इन्शुरन्स ह्याकरिता भरला जातो की आपल्या गाडीने किंवा कुणाला इजा झाली किंवा कुठेतरी ॲक्सिडेंट झाला तर ह्याची भरपाई इन्शुरन्स कंपनीने केली पाहिजे. त्याकरिता आम्ही इन्शुरन्स भरतो. जर आम्हाला 10 वर्षाची सजा भोगायची आणि 7 लाख रुपये दंड द्यायचा आहे तर आम्ही का बरं इन्शुरन्स भरायचा? इन्शुरन्सचा पैसा का फुकट द्यायचा? हे समजलं पाहिजे.
या उपोषणामध्ये किती लोक सहभागी झाले आहेत?
ह्या उपोषणामध्ये आता कमीत कमी 50 ते 60 लोक आहेत व अजून काही वेळात आमचे ड्रायव्हर लोक येणार आहेत. सायंकाळपर्यंत तरी 200च्या जवळपास संख्या जाणार आहे. जर हा कायदा रद्द नाही झाला किंवा आम्हाला प्रेस कॉन्फरन्सद्वारे नाही कळवा तर येत्या 2 ते 3 दिवसात आम्ही उग्र आंदोलन करू, जर जमलं तर.
केंद्र शासनाने लागू केलेला हिट अँड रन या कायद्याचा देशभरात विरोध झाला. केंद्र शासनाच्या वतीने तुर्तास हा कायदा लागू होणार नाही अशी घोषणा केल्यानंतर चालकांनी संप मागे घेतला होता. मात्र आता पुन्हा केंद्र शासनाच्या वतीने समाधानकारक उत्तर न मिळाल्याने गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव येथे जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने आजपासून पुन्हा स्टेअरिंग छोडो आंदोलन करत साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
आणि जे नवीन कायदा लागू केला आहे आणि तो कायदा असा आहे की जर कुठं ॲक्सिडेंट झाला तर 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपयाचा जुर्माना. तर ह्या कायद्याचा आम्ही पुरेपूर विरोध करत आहोत, कारण की
आपण केला होता आणि जागोजागी मोर्चा आंदोलनाचे काम सुरूच आहेत आणि सुरू राहणारच आहेत. पण केंद्र शासनाने जे निर्णय लागू केलेला आहे ड्रायव्हर विरोधात, त्या निर्णयाचा आम्ही विरोध करून केंद्र शासनाला एक मदतीचा हात मागत आहोत. पण केंद्र शासन आमच्याकडे लक्ष न देता, कोणत्याही गोष्टीकडे वळण न देता आम्हाला ड्रायव्हर या समाजाला दुरावून आपल्या हिटलरशाहीमध्ये जे निर्णय घेत आहेत ते आम्हाला मान्य नाही. आणि तुम्ही ज्या हिशोबाने हा कायदा पारित केला ड्रायव्हर विरोधात, त्या हिशोबाने तुम्ही त्या कायद्यात सुधारणा आणा किंवा कायदा नेमकं रद्द करून द्या. कारण की आता इन्शुरन्स आपल्या गाडीला इन्शुरन्स होता, आता इन्शुरन्स बनवेल, आता कसा बनवेल? मग तुम्ही 7 लाख फाईन म्हणता, 10 लाख रुपये फाईन, 7 लाख रुपये, 7 वर्षाची सजा. आपण इन्शुरन्स बनवतो 14,000, 20-20 हजार, 30-30 हजार रुपयाचे, मग इन्शुरन्सचे नियम काय लागू राहील गाडीवर, ते पण सरकारनं सांगितलं पाहिजे. नाहीतर मग मी इन्शुरन्स कशाला बनवा? मग आम्हाला 7 लाख देण्याचे आहे, 10 वर्षाची सजा होणारच आहे, मग इन्शुरन्स कशाला बनवा? हा एक कायदा पण तुम्ही मग त्याच्यात एक ॲड करून आम्हाला काहीतरी अमोरसमोर करून द्या. आणि जेव्हापर्यंत अमित शहा किंवा मोदी सरकार हे अमोरसमोर किंवा एखाद मीडियाच्या मार्फत, मीडियाच्या समोर किंवा पत्राद्वारे जेव्हापर्यंत आम्हाला बोलणं होईल नाही आमच्यासोबत, जेव्हा आमच्यापर्यंत पत्र नाही येईल किंवा मीडियासमोर जेव्हा बोलतील नाही, तेव्हापर्यंत आमचा संप आंदोलन हे सर्व सुरू राहणार आहे.